नमस्कार श्रोत्यांनो, आजच्या या विशेष भागात आपण भारतातील महान समाजसुधारक, शिक्षण प्रणेते आणि स्त्री शूद्र अतिशूद्रांच्या मुक्तीचे दीपस्तंभ महात्मा ज्योतिराव फुले यांना त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन करते. आज आपण आठवण काढतो त्या महान पुरुषाची, ज्याने समाजातील विषमता मोडून काढण्यासाठी आयुष्य झोकून दिले, ज्याने शिक्षण हेच खरे शस्त्र आहे हे जगाला समजवले आणि ज्यांनी सावित्रीबाईसह उभ्या भारतात पहिली शाळा सुरू केली. त्यांच्या विचारांचा प्रकाश आजही तितकाच तेजस्वी आहे, फक्त आपण तो आपल्या आचरणामध्ये आणण्याची गरज आहे. तर चला, त्यांच्या स्मरणाने आजचा विचारपर्वक प्रवास सुरू करूया. सत्याच्या, समतेच्या आणि शिक्षणाच्या या मार्गदर्शक महान व्यक्तिमत्वाला स्मरूया आणि त्यांच्या ध्येय धोरणातून प्रेरणा घेऊया. मी तेजस्विनी कानवडे आणि आपण पाहत आहात Open Charcha.
महात्मा फुले म्हणजे नक्की कोण, त्यांनी काय कार्य केले आणि ते आजही इतके महत्त्वाचे काय आहेत हे आपण या भागात जाणून घेऊया. मी महेश वळंज. आज अठ्ठावीस नोव्हेंबर महात्मा फुले यांची पुण्यतिथी. तर आज या दिनानिमित्त मला संत तुकाराम महाराजांचा एक अभंग आठवतोय. ते म्हणतात, वेदशास्त्रे विटंबली पुराणेही नको, तुका म्हणे माझे ठाई हरी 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 हरी. तर यामध्ये ते सांगतात, वेदशास्त्र पुराणाचा अभिमान सोडलाय मी, वेदशास्त्र पुराणांचा अभिमान सोडलाय आणि मला फक्त विठ्ठल आणि विठ्ठलच हवे, माझ्या ठाई फक्त हरिनामच आहे. तुकाराम महाराज यामध्ये सांगतात की हे वचन म्हणजे आपले शस्त्र आहे. वेदांना तुकाराम महाराजांनी विटंबले म्हणजे टाकून दिले. आपले संत आहेत, ते आपले संत आहेत, ते आपले मार्गदर्शक आहेत. म्हणून मी म्हणतो, ग्रंथ नाही, गुरु नाही, फक्त सत्य आणि समता हवी. तुकाराम महाराजांसारखे हरिनाम घ्या आणि मनातले जात जाळून टाका. कारण तुका म्हणे जातीचे भेद नको, सर्व एकच मातीचे, तुका म्हणे विठ्ठल विठ्ठल सर्व सुखाचे दाते. आपण सर्व एक आहोत. शूद्र, अतिशूद्र, स्त्री, पुरुष सर्वांना एकत्र घेऊन आपण ब्राह्मणी व्यवस्था उखडून टाकूया आणि सत्यशोधक समाज घडूया. आता या दिनानिमित्त आपण सत्यशोधक समाज काय आहे हे पण जाणून घेऊया. तर चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर रोजी सत्यशोधक समाजाची स्थापना झाली होती. त्या स्थापनेमध्ये सदस्यांनी एक घोषणा केली होती, ती म्हणजे मक्के बोलले होते की मनुस्मृती जाळा नाहीतर ती तुम्हाला जाळेल. हा महत्त्वाचा संदेश सत्यशोधक समाजाने आपल्याला दिला. तर यापुढील माहिती माझी मैत्रीण तेजस्विनी आपल्याला सांगणार आहे.
महात्मा ज्योतिराव फुले म्हणजे शिक्षणाचे, समतेचे आणि सत्यशोधनाचे प्रतीक. त्यांनी अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये पहिली मुलींची शाळा सुरू केली. त्या काळात हे एक क्रांतिकारक पाऊल होते, परंतु आजही अनेक ठिकाणी शिक्षणाची तफावत दिसते. म्हणून त्यांचे विचार आजही आपल्याला दिशा दाखवतात. फुले यांनी जातीभेद, अंधश्रद्धा आणि अन्यायाला उघडपणे विरोध केला. आजही समाजामध्ये भेदभाव, अंधश्रद्धा आणि अन्याय अस्तित्वात आहे. म्हणूनच त्यांची शिकवण आजही तितकीच आवश्यक आहे. त्यांचा एक फार महत्त्वाचा संदेश आहे, मानवाला मानव म्हणून वागू द्या, शिक्षण द्या, सत्याचा शोध घेऊ द्या. म्हणूनच फुले फक्त भूतकाळात नेते नव्हते, तर ते आजही समाजासाठी प्रकाशाचा मार्ग आहे.
अकरा एप्रिल अठराशे सत्तावीसमध्ये पुणे या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म झाला. अठराशे एकतीसमध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांनी मराठी शाळेमध्ये प्रवेश घेतला आणि अठराशे सदोतीसमध्ये त्यांचे वडील गोविंदराव फुले यांनी तो प्रवेश काढून घेतला. तीन वर्ष उलटल्यानंतर अठराशे चाळीसमध्ये खंडोजी नेवसे पाटलांची कन्या सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले यांचा विवाह झाला. अठराशे एक्केचाळीसमध्ये गफ्फारबेग मुन्शी आणि ख्रिस्ती धर्मोपदेशक मिस्टर लेजेट साहेब यांनी गोविंदराव फुले यांना शिफारस केली आणि ज्योतिरावांना परत प्रवेश द्या अशी मागणी केली. मागणी केल्यानंतर गोविंदराव फुले यांनी ज्योतिबा फुलेंना प्र-, परत प्रवेश घेण्यास सांगितलं आणि ज्योतिराव फुले यांनी स्कॉटिश मिशनरी शाळेमध्ये प्रवेश घेतला. ज्योतिराव फुले सोबत सदाशिव बल्लाळ गोवंडे असतील, तुकाराम तात्या पडवळ असतील, मोरो विठ्ठल वाळवईकर असतील किंवा सखाराम यशवंत परांजपे, उस्मान शेख अशा अनेक मित्रांनी त्या ठिकाणी प्रवेश घेतलेला दिसतो. अठराशे सत्तेचाळीसमध्ये त्यांचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर ज्यावेळेस महात्मा ज्योतिबा फुले आपण ब्राह्मण मित्राच्या लग्नाला जातात त्यावेळेस ब्राह्मण व्यक्ती समोर येतो आणि ज्योतिबा फुलेंना बोलतो, अरे कुणब्याच्या पोरा खबरदार, जर तू आमच्या ब्राह्मण मंडळीसोबत चालशील तर, तू जातीने अस्पृश्य असून देखील तू आमच्या ब्राह्मण मंडळीसोबत चालतोस, तुझ्या स्पर्शानं आम्हाला विटाळ होत नाही काय? जर तुला चालायचंच असेल तर तू आमच्या मागून चाल. हा ज्योतिबा फुलेंना अपमान सहन झाला नाही आणि त्यांनी समाज सुधारण्याच्या चळवळीकडे वाटचाल सुरू केली आणि त्यांनी पहिल्यांदा अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये पुणे या ठिकाणी तात्यासाहेब भिडे यांच्या वाड्यामध्ये पहिली मुलींसाठी शाळा सुरू केली. अठराशे त्रेसष्टमध्ये बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना केली. अठराशे पासष्टमध्ये विधवा प्रतिबंधक गृहाची स्थापना केली आणि त्या प्रतिबंधक गृहामध्ये एक महिला, त्या महिलेचं नाव काशीबाई, हे ब्राह्मण समाजामधून येणारी महिला, तिला अनैतिक प्रकारे गर्भ राहिल्यामुळे तिला हद्दपार करण्यात येत होतं, परंतु तिला आसरा देणारे महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले. त्या महिलेला अठराशे पासष्ट मध्ये एक मूल जन्माला झालं आणि अठराशे त्र्याहत्तर मध्ये त्या मुलाला दत्तक घेणारे ज्योतिबा फुले आणि त्या मुलाचं नाव डॉक्टर यशवंत. अठराशे सहासष्ट मध्ये सर जॉन लॉरेन्स या गव्हर्नरच्या काळामध्ये खूप मोठा दुष्काळ पडलेला. त्या दुष्काळामध्ये ब्राह्मण वर्ग अस्पृश्य लोकांचं कशी पिळवणूक करतो, सामाजिक, आर्थिक, मानसिक आणि शारीरिक पिळवणूक पाहून त्या रस्त्यावरच्या डबक्यांमध्ये आंघोळ करून त्या डबक्यामधल्याच पाणी प्राशन करणं हे ज्योतिबा फुलेंना पाहवलं नाही आणि त्यांनी पुणे या ठिकाणी गंजपेठेतील आपलं स्वतःचा पाण्याचा हौद त्या अस्पृश्य लोकांसाठी चालू केला. ज्योतिबा फुले म्हणतात की कोणत्याही परमेश्वर प्राप्तीसाठी कोणत्याही मध्यस्थाची गरज नाही, सर्व साक्षी जगतपती त्याची नकोशी मध्यस्थी. म्हणजे ईश्वर प्राप्ती करायची असेल तर कोणत्याही मध्यस्थाची, कोणत्याही ब्राह्मण व्यक्तीची गरज नाही. जसे आईला आणि मुलाला एकत्र येण्यासाठी कोणाचीही गरज पडत नाही, तसे ब्राह्मण व्यक्ती मध्यस्थी असावा असं अजिबात नाही. कोणताही कोणताही ईश्वर हा दग दगडामध्ये दडलेला नसतो, त्यासाठी त्याला फुले, नैवेद्य आणि पशुबळी हे देणं व्यर्थ आहे. किंबहुना स्वर्ग आणि नरक या कल्पनाही व्यर्थ आहेत. संत तुकाराम महाराज सांगतात, सेंद्री हेंद्री दैवते कोणती पूजे भूते खेते, आपल्या पोटाशी रडते मागते सीते अवदान. सेंद्रानं माखलेल्या हेंद्री दैवतांना जर नैवेद्य देण्याची गरज पडत असेल आणि जर त्या हेंद्रानं माखलेल्या देवांना जर स्वतःच पोट भरता येत नसेल तर ते आपले पोट काय भरतील. पुढे जाऊन संत तुकाराम महाराज सांगतात की पहानांगे देव काठीला बाको प्राण नाही वाके पूजा रचेला, निर्जीव वागे सर्जीव मारे देखत जाणत आपण हारे. जर एखाद्या निर्जीव मूर्तीला आपण जर सजीवाचा बळी देत असेल आणि ही गोष्ट पाहून सुद्धा आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करत असेल तर हे कितपत योग्य आणि तर्काला न पटण्यासारखी गोष्ट आहे, हे देखील व्यर्थ आहे. असा विज्ञाननिष्ठ दृष्टिकोन बाळगणारे आपले संत तुकाराम महाराज असतील आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवणारे आपले महात्मा ज्योतिबा फुले अठराशे त्र्याहत्तर मध्ये ज्यावेळेस ज्ञानेश्वरी ग्रंथ वाचत असताना त्यांना एक ओळ नजरेस येते आणि ती ओळ होती, सत्यपरता नाही धर्म सत्य हेची परब्रह्म. सत्याची परिकाष्ठा करायची असेल तर सत्याचा मार्ग निवडणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे सत्याचे मार्ग, सत्याची दिशा निवडण्यासाठी त्यांनी चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर मध्ये सत्यशोधक समाजाची स्थापना केली आणि त्या सत्यशोधक समाजामध्ये सांगण्यात आलं होतं, जसं महेश म्हटल्याप्रमाणे की जर मनुस्मृतीला जाळा नाही तर मनुस्मृती आपल्याला जाळून टाकेल आणि जर मनुस्मृती आता देखील असती तर माझी जीभ छाटली गेली असती आणि तुमच्यासारख्या श्रोतांच्या कानामध्ये शिष्य ओतलं असतं. परंतु ती परिस्थिती आता आपल्याला दिसत नाही. अठराशे ब्याऐंशी मध्ये हंटर कमिशन ज्यावेळेस भारतामध्ये स्थापित करण्यात आलं होतं त्यावेळेस महात्मा ज्योतिबा फुले यांनी शिफारशी केल्या होत्या. त्या शिफारशीमध्ये बारा वर्षापर्यंत मुलांचं शिक्षण हे सक्तीचं केलेलं जावं. त्याचबरोबर अनेक शिफारशी होत्या, परंतु हंटर कमिशनने त्या शिफारशी न स्वीकारता त्या नाकारलेल्या दिसतात. त्याच्यामुळं अठराशे एकोणनव्वद मध्ये सार्वजनिक सत्यधर्मामध्ये महात्मा ज्योतिबा फुले सांगतात की कदाचित हंटर कमिशन अस्पृश्य वर्गाला समजण्यासाठी त्याचं ज्ञान कमी पडलेलं असावं, अशी एक झाल टीका देखील महात्मा ज्योतिबा फुले आपल्याला सांगताना दिसून येतात. अशा या क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचा मृत्यू अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वदला झाला. धन्यवाद.